बातम्या विस्तारानं. दिल्लीच्या मुख्यमंत्री अतिशी मार्लेना यांनी आज नायब राज्यपाल व्ही.के. सक्सेना यांच्याकडे आपल्या पदाचा राजीनामा सुपूर्द केला. त्यानंतर नायब राज्यपालांनी विधानसभा भंग केल्याची अधिसूचना जारी केली आहे. त्यामुळे नव्या सरकारच्या स्थापनेचा मार्ग मोकळा झाला आहे. दरम्यान, दिल्ली भाजपा अध्यक्ष वीरेंद्र कुमार सचदेवा यांनी पक्षाच्या नवनिर्वाचित आमदारांची बैठक बोलावली आहे. सचदेवा यांनी दिल्लीचे नायब राज्यपाल व्ही.के. सक्सेना यांना पत्र लिहून नवनिर्वाचित 48 आमदारांच्या भेटीसाठी लवकरात लवकर वेळ द्यावा अशी विनंती केली आहे. दिल्ली विधानसभा निवडणुकीत पक्षाला मिळालेल्या घवघवीत यशानंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या निवासस्थानी आज भाजपच्या मुख्य नेत्यांची बैठक पार पडली. दिल्लीमध्ये सत्ता स्थापन करण्याबाबत या बैठकीत चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या बैठकीला पक्षाचे संघटन मंत्री BL Santosh, Delhi Bhajpa अध्यक्ष वीरेंद्र सचदेवा यांच्यासह अनेक ज्येष्ठ नेते उपस्थित होते. तत्पूर्वी तब्बल 27 वर्षांनी देशाच्या राजधानीत भाजपची सत्ता आली आहे. 70 जागांपैकी भाजपनं 48 जागा जिंकत स्पष्ट बहुमत मिळवलं आहे. सलग 2 वेळा एक हाती मोठा विजय मिळवलेल्या आप पक्षाला यावेळी केवळ 22 जागा जिंकता आल्या आहेत. काँग्रेसला ह्या निवडणुकीत आपलं खातंही उघडता आलेलं नाही.